वडापाव म्हणलं ना की सगळ्यांच्याच आवडीचा आणि जर बाहेर भरपूर असा पाऊस पडत असेल तर त्यासोबत मस्त असा गरमागरम वडापाव हा सगळ्यांनाच आवडतो. पण बऱ्याचदा काय होतं ना, हे वडे असतात ते बरेचसे तेलकट होतात. पण मी आज तुमच्यासोबत एक अशी पद्धत शेअर करणार आहे ना की ज्यामुळे हा वडा अजिबात तेलकट होणार नाही. जर तुम्ही घरगुती केटरिंगची ऑर्डर घेत असाल किंवा जर तुम्हाला वडापावचा उद्योग चालू करायचा असेल तर त्यासाठी 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये हे असे इतके मस्त जरा सुद्धा तेलकट न होणारे वडे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो हे स्वच्छ धुतलेले असे बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे यावरची सगळी माती निघून जाते. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, फार जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं पाणी घालायचं आणि चवीपुरतं मीठ सुद्धा यामध्ये घालायचं, म्हणजे बटाटे अळणी लागत नाहीत आणि वडापाव चवीला खूप छान लागतो. या पद्धतीने कमीत कमी पाण्याचा वापर करून बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे. उकडताना सुद्धा फक्त 2 किंवा 3 शिट्ट्या करायच्या, फार मऊ बटाटे शिजवायचे नाहीत. आता इथे आपण वडापावच्या भाजीसाठीची जी ठेचा असतो तो बनवतोय, त्याकरता 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 0.75 इंच आलं घेतलेलं आहे. साधारण हे अर्धा किलोचं मी प्रमाण सांगतेय. 8 ते 10 हिरव्या तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 2 चमचे धने घ्यायचे आहेत. खरं तर ह्या धनेत ना फक्त आपल्याला एका धन्याचे 2 भाग झाले पाहिजेत असे ना साधारण आमच्याकडे इथे जे गाड्यावर तयार करतात ते कुटून घेत असतात, पण आपण आता कुटून न घेता या आलं लसूण मिरचीच्या ठेच्याबरोबरच वाटून घेणार आहोत. फक्त आपल्याला ना हे भरडसर वाटायचंय. पल्स मोडवर थोडंसं चालू बंद करत फिरवलं की हे आपला जो वडापावच्या भाजीचा ठेचा आहे तो बनवून तयार झालेला आहे. इथे मी साधारण 1.5 कप म्हणजे कप मेजरमेंट प्रमाणे पाहिलं तर 1.5 कप आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर 150 ग्रॅम इतकं डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि 0.75 कप इतकं मी पाणी घेतलेलं आहे. साधारण ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने तुम्ही बेसन मोजून घ्याल ना त्याच भांड्याने 0.75 कप इतकं पाणी लागतं. थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचं आहे की जेणेकरून ना बेसनाच्या गुठळ्या तयार होत नाहीत. आणि हे एकसारखं चांगलं असं फेटून घ्यायचंय बघा. आणि यामध्ये तुम्ही एक नोटीस केलं असेल तर मी हळद घातली नाही, तर हे कायम लक्षात ठेवा का वडापावचं जे आपण वरचं आवरण तयार करतो त्यामध्ये जरा सुद्धा हळद घालायची नाही, हे कायम लक्षात ठेवा. आता हे पीठ थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे आता आपण जे बटाटे उकडून घेतले होते त्याची मी सालं काढून घेतलेली आहेत आणि ते असे हातानेच आहे ना थोडेसे ओबडधोबड कुस्करून घ्यायचे, फार अगदी बारीक असं करण्याची काहीच गरज नाही. साधारण असं जाडसर मी हे कुस्करून घेतले. त्यानंतर आता आपण बटाट्याच्या भाजीसाठी ना एक ठेचा खास बनवतात तो पाहतोय. त्याकरता फक्त 1 टेबलस्पून इतकं तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातले जिरे मोहरी छान तडतडली की सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजे मेथी दाणा. मेथी दाणा जर तुम्ही कधी घालत नसाल तर मात्र आवर्जून घालून बघा. 10 ते 12 मेथीचे दाणे घाला आणि त्याचा स्वाद तुम्ही मला कमेंट करून सांगा की खरंच किती छान वडापावमध्ये येतो. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि मग त्यानंतर हे जे आपण वडापावचे जो ठेचा तयार करून घेतला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. खरं तर हा ठेचा असा तेलामध्ये जर परतून ठेवला आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरी सुद्धा 15 दिवस अगदी छान राहतो. आणि वडापावच्या गाडीवर जिथे वडेपाव तयार करतात तिथे हा ठेचा दिवसभराला लागेल एवढा संपूर्ण ठेचा एकाच वेळी तयार करून ठेवत असतात. त्यामुळे दिवसभरात काय त्यांचं नेहमीचं रोजचं तेच प्रमाण असतं, त्यामुळे वडापावच्या चवीमध्ये जरा सुद्धा फरक होत नाही. आता मी यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं होतं, तर मीठ किती घातलं, फक्त त्या ठेच्यापुरतं घालायचं, कारण बटाटे उकडताना आपण मीठ घातलेलं होतं. आमच्या इथे काय करतात, हा ठेचा असा तयार असतो, उकडून आणि कुस्करून घेतलेले बटाटे सुद्धा तयार असतात, त्यामध्ये हा ठेचा घालतात आणि हातानेच कालवतात. आता मी गॅस बंद केला आणि मग हे उकडून आणि कुस्करून घेतलेले बटाटे यामध्ये घातले आणि हे परतून घेतलं. पण खरं तर असं परतण्याची सुद्धा गरज नाहीये. आणि भरपूर अशी जाडसर चिरलेली कोथिंबीर घालायची, देठासहितच सगळी कोथिंबीर चिरायची आहे हे लक्षात ठेवा, कारण देठांना ना खूप छान स्वाद असतो आणि वडापावमध्ये तो कोथिंबीरीचा स्वाद खूप छान लागतो. आता एकदा कोथिंबीर घातल्यानंतर हे चांगलं परतून घेतलं. आपण गॅस बंद केल्यानंतर यामध्ये सगळे बटाटे वगैरे घातले होते, त्यामुळे ही भाजी काय फारशी गरम नाहीये. कोमट कोमट असतानाच मी लगेच आहे ना याचे असे वडे तयार करून घेते. साधारणपणे ना वडे बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. तर हे असं साधारण हलकासा दाब दिला की असा हा चपटा वडापाव सुद्धा बनवला जातो, किंवा मग दुसरी पद्धत आहे की गोल. तर आमच्या इथे मी जिथे कर्जतला राहते इथे ना हलकेसे चपटे असे वडे तयार केले जातात. आणि जर तुम्ही मुंबई पुणे जर कधी प्रवास केला असेल तर कर्जतचा वडापाव खाल्ला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीने हे असे सगळे वडे तयार करून घ्यायचे. आपण बटाटे उकडताना कमीत कमी पाण्याचा वापर केला, त्यानंतर जेव्हा बटाट्याचा हा ठेचा केला त्यावेळेस सुद्धा फक्त 1 टेबलस्पून तेल वापरलं असल्यामुळे जरा सुद्धा हे वडे तेलकट होत नाही. या पद्धतीने हे असे गोल गोल वडे तयार करून घ्यायचे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 10 ते 12 वडे आरामात तयार होतात. मी मोठ्या आकारचे केले त्यामुळे 12 वडे तयार झालेले आहेत. आता तेल सुद्धा चांगलं तापायला ठेवलेलं आहे. त्यानंतर जे आपण डाळीचं पीठ किंवा बेसन कालवून ठेवलं होतं ते सुद्धा आता चांगलं मुरलं आहे. त्यामध्ये जेव्हा आपण वडे तयार करायला घेऊ त्यावेळेस फक्त खाण्याचा सोडा 2 ते 3 चिमूट घालायचं आणि चांगलं एकाच दिशेने मस्त असं फेटून घ्यायचं आहे. आता हे बघा, साधारण अशी रिबन कन्सिस्टन्सी आहे. आणि दुसरी म्हणजे हे असं जेव्हा आपण बोटाने रेष करतो तेव्हा ती अगदी स्पष्ट अशी उमटली जाते. असं आपल्याला वडापावचं मिश्रण हे असायला हवं. आता तेल सुद्धा चांगलं तापलेलं आहे.
आता आपण वडे सोडून घेऊया. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा आहे, फार अगदी लहान गॅसवर कधीही वडे तळायचे नाही. आणि मग हा वडा असा या बेसनाच्या पिठामध्ये बुडवून मग तो असा वडा सोडायचा आहे. वडे सोडण्यासाठी तुम्ही एक पाहिलं असेल तर बघा, मी ना या फोक चाकी किंवा या काटा चमच्याचा उपयोग केला आहे, ज्यामुळे ना या वड्यावरती खूप जाडसर आवरण येत नाही आणि बरं हाताला चटका सुद्धा लागत नाही. या पद्धतीने ना हे असे वडे सोडायचे, म्हणजे तेलामध्ये आजूबाजूला खूप जास्तीचं पीठ सुद्धा पडत नाही. आणि आता मोठा ते मध्यम आचेवर चांगलं आपल्याला हे वडे असे तळून घ्यायचे आहेत. फार लहान आचेवर जर तळले ना तर वडे तेलकट होतात आणि खूप मोठ्या आचेवर जरी तळले तरी सुद्धा ते ना पटकन लालसर होऊ शकतात. म्हणून मध्यम आचेवरती चांगले असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा मी वड्याची अशी टाकून घेतलेली आहे. वड्याचं आवरण आहे ना सगळ्यात पातळ होण्याचं कारण काय असेल तर ते म्हणजे आपण हे फोकने असे जेव्हा वडे सोडतो त्यावेळेस ना त्याला जास्तीचं पीठ चिकटलं जात नाही, जास्तीचं जे असतं पीठ ते त्यामधून गळून जातं आणि फक्त एक बारीक पातळ लेअरच त्या वड्यावर जमा होतो, जो खायला खूप छान लागतो. खूप जाड जाड वड्याचं आवरण असेल ना तर ते पीठ पीठ असं लागलं जातं आणि तो वडा खरंच खायला खूप चांगला लागत नाही. आता हे जे शिल्लक वडे तयार केल्यानंतर काय करतात, हे जे पीठ असतं ना शिल्लक त्याचं नाही असं तेलामध्ये तळून घेतात आणि त्यापासून जी लाल सुकी चटणी असते की नाही ती तयार केली जाते. तर त्यासाठी हे जो उरलेलं जे पीठ आहे ते असंच तेलामध्ये घालायचं, म्हणजे ते वाया सुद्धा जात नाही आणि त्यापासून आपल्याला चटणी सुद्धा बनवता येते. खरं तर हा असा चुरा ना त्यांचा जेव्हा वडा तेलामध्ये घालतात त्यावेळेस बघा आजूबाजूला सगळा चुरा तयार होतो, तो चुरा वाया जायला नको म्हणून आहे ना त्याची चटणी तयार केली जाते आणि ती खूप छान लागते. तर आता मी हे उरलेल्या पिठाची अशी तयार केली आणि vadapav सोबत आपल्याला मिरच्या सुद्धा दिल्या जातात, तर त्या मिरच्या सुद्धा आहे ना त्यांना कट करून घेतात थोडंसं आणि हलके डाग येईपर्यंत तेलामध्ये या अशा तळून घेतात. लगेच यावर काय करतात, थोडंसं ना मीठ घालायचं, म्हणजे या मिरच्या खायला चांगल्या लागतात. हे असं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं की जेणेकरून याला मीठ लागलं जातं. आता आपण जी वडापावची लाल सुकी चटणी असते ना ती तयार करतोय. त्यासाठी मी इथे जो चुरा तयार करून घेतला तो घातलेला आहे. 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या सालीसहितच घालून घ्यायच्या. 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्सरला ही जाडसर अशी चटणी तयार करून घ्यायची. बघा सालीसहित लसणाच्या पाकळ्या घातल्यामुळे मस्त अशी कोरडी सुटसुटीत चटणी तयार झाली. आता वडापाव कसा सर्व करायचा ते सांगते. वडापाव सर्व करताना हा असा जो पाव असतो त्याचे असे साधारण मधून असा 2 पार्ट असे तयार करायचे आणि हा जो तयार केलेला वडा आहे बघा जरा सुद्धा तेलकट नाहीये किंवा लालसर झाला नाही. आपण यामध्ये जो खाण्याचा सोडा वापरला त्याचं प्रमाण जर थोडंसं जरी जास्त झालं ना तरी सुद्धा वडा लालसर होतो किंवा वडा खूप तेलकट होतो. आणि वडा तेलकट होण्याची दुसरी दोन महत्त्वाची कारणं म्हणजे आपण अगदी लहान आचेवरती जेव्हा वडा तळतो किंवा तो बराच वेळ लहान आचेवर तळत राहिला तर तो तेलकट होतो. बघा, या वड्याचं वरचं आवरण किती पातळ तयार झालेलं आहे. हे असं इतकं पातळ होण्यासाठी जे मी पिठाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण सांगितलं, त्यानंतर वडे सोडण्याची जी पद्धत सांगितली, त्यामुळे या वड्याचं वरचं आवरण अजिबात तेलकट होत नाही किंवा अजिबात ते जाडसर सुद्धा होत नाही. आता वडापाव सर्व करताना ती लाल सुकी चटणीमध्ये घालायची, त्यानंतर त्यावर वडा ठेवायचा आणि ही अशी मिरची, असा हा आमच्याकडे वडा सर्व केला जातो. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. बरं, तुम्हाला मोठ्या प्रमाणात उद्योग करायचा असेल तर 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये मी सगळं साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला ही आजची पद्धत, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या, त्याचबरोबर तुम्ही कधी कर्जतचा वडापाव खाल्ला आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.